नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज लसूण काढणी सुरू आहे. हे बघा, सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला लसूण आहे आणि आपल्या शेतामध्ये फक्त शेणखताच्या आणि पाण्याच्या जोरावर पिकवलेला हा लसूण आणि लसणाची काढणी सुरू आहे. किती काढला आतापर्यंत?
ते काय तेवढा तीन जुड्या, तीन चार जुड्या.
हम्म हम्म काय काय टाकलं होतं या लसणाला?
लसणाला हे राख आपली गवऱ्याची राख,
आपली राख.
गवऱ्याची राख, गवऱ्याची.
हा हा, म्हणजे घरी आहे ती.
हम्म.
काय म्हणते बाई मम्मीला? <laughs> आमचं सई आहे ही, सई बाळ. बाय. तर मंडळी हे बघा, इकडं आका लसूण काढते आणि इकडं तुमची वहिनी सोनाली लसूण काढायला सुरू आहे. आणि हा सगळा लसूण आम्ही सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला, फक्त शेणखत, चुलीमधली राख ही वापरलेली आहे आणि ती राख वगैरे टाकून हा लसूण पिकवलेला आहे. अतिशय छान असा लसूण आलेला आहे. आणि आम्ही गावरान चवच्या माध्यमातून ज्या रेसिपी बनवतो आणि त्या रेसिपीसाठी जे पदार्थ वापरतो, मसाले वापरतो, ते सगळे आपले असे सेंद्रिय पद्धतीने तयार केलेले असतात. लसूण काढणी सुरू आहे. तर आता तुमची वहिनी तुम्हाला बोलल कशा पद्धतीने लसूण काढणी चालू आहे, काय वाटतंय वगैरे. हे बघा, इथं लसूण काढायला सुरू आहे. आज रेसिपी नाही,
आज एकादशी होती ना, साबुदाणा खिचडी करायची होती, करून खाल्ली घरी, पण रेसिपी नाही दाखवली तुम्हाला. आता उद्याच्याला करूत आपण रेसिपी काहीतरी.
उद्या करायची.
हम्म.
तर मंडळी, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता लाईव्ह कोण कोण आहे, तुम्ही लाईव्ह कुठून बघताय हा कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. कमेंट करा लगेच, म्हणजे आम्हाला तुमच्यासोबत गप्पा मारता येतील जरा. तर हे बघा, इथं लसूण काढायला सुरू आहे. पलीकडं अक्का आहे. अय अक्का, इकडं ते अक्का पण आहे. किती काढला तू?
लय मोठा काढलाय ना.
लय मोठा काढलाय.
हा,
बर, हे बघा, अक्काकडे कॅमेरा फिरवतो. <clears throat> चला अक्कासाठी एक कमेंट करा बरं पटकून.
ठीक आहे.
अक्का काय म्हणते बघू.
कसा गावरान लसूण आपला कसा मस्त वाटतोय.
बघा का, एकदम छान, एकदम छान झालाय. तर कमेंट करा, तुम्ही आमचा लाईव्ह कुठून पाहताय आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते पण आम्हाला कमेंट करून सांगा नक्की.
सव आली जाऊ.
इकडे सई, चल माझ्याकडे इकडे. आमचं सई बाळ दाखवतो पुन्हा तुम्हाला. चल बाई, गप्पा मारायला चल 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 चल. बसा इथं. हा, कोण बघतंय आमच्या सईला? कोण कोण बघतंय? बाळ कुठे? बाळ बाळ कुठे? काय कुठे बाळ? हाका मार बाळाला. बाळ, पप्पा कुठे? ए पप्पा आहे. <laughs> बाळ, आई दिसते का? आई, आई कुठे?
कोण आहे?
आई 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 आई
आई आहे होय. आई आई ते बघ. बर बघितलं बघितलं ते बघ आई आई.
चव
मंडळी या लसूण काढू लागायला. रोज रेसिपी केल्यावर खाऊ लागायला म्हणत असतोय, आज या लसूण काढू लागायला. हे बघा लसूण काढायला आम्ही आडवं बसलो का तुला?
हा ना,
पुढचा पुढचा काढा तोपर्यंत. पप्पा पण आहेत.
पप्पा
पप्पा अजून कोण आहे? हा पप्पा आहे.
पप्पा पप्पा
बर मामा दिसतो का कुठं? मामा मामा आहे का? मामाला हाका मार बरं.
आई बस
तुझं नाव सांग ना. बाळ. सई कोणाचं नाव आहे? सई सई म्हण.
बा टी
सई कोण आहे ती? सई आहे. हाका मार सईला.
टी
<laughs> सई नाव ठेवलंय आणि ती तिलाच हाका मारते. सई दिसती तुला?
बा
बाळ. बर
पप्पा पप्पा
पप्पा. बर
काका
आका कुठे? कुठे आका? आका हा आकाला हाका मार बरं. आकाला काय करती?
काका.
हा लसूण काढते बाई.
लसूण काढते बाई, लसूण काढते बाई. हे बघा लसूण एकदम छान आणि गावरान असा लसूण आहे. तर मंडळी उद्या एक छान अशी रेसिपी येणार आहे. तुमच्या वहिनीने खूप मेहनतीने एक रेसिपी केलेली आहे. तिचं नाव आहे शेवग्याच्या शेंगाची रेसिपी. तर ती चक्क दोन वेळेस शूट केली आणि दोनदाही अडचण आली आम्हाला. आता कशी झाली ती आज व्हिडिओ बनवणार आहे, मग तुम्हाला मी दाखवेन. तर खूप मजा आलेली ती रेसिपी बनवताना. काय झालं रे कमेंटमध्ये?
तुम्ही कमेंट मध्ये सांगा म्हणा.
हां त्या रेसिपीच्या कमेंटमध्ये तुम्ही सगळेजण चर्चा करणारच आहेत, पण काय झालं त्या रेसिपीला?
पहिल्या वेळेस केली ती तर ती शूट नव्हती झाली तुमच्याकडून, आणि दुसऱ्या वेळेस केली तिला अंधार पडला होता.
हां हां अंधार पडला, अशीच रात्र झाली होती. हे का आता गेला सूर्य मावळायला.
मी ह्याच्यापेक्षा जास्त अंधार झाला. सात वाज
तर मंडळी ही आमची शेती. पक्षी कसे येतात, पक्षी गिरट्या मारतात वरून. चंद्र दिसतोय हे काय वर.
कुठं लसूण कुडला माझा वर बघण्याचे नाही.
चंदो मामा चंदो मामा चंदो मामा.
हे ओल्ला असल्यामुळे जास्तच कुडायला लागला अक्का.
कुठं उलय
हे काय हा हे घेते ना पूर्ण. नाही खुरप आहे बर का, पण ते ओललंय ना त्याच्यामुळे जास्त उकरावं लागतंय खाली.
तर मंडळी आमचे मित्र आहेत पुण्याचे, सनसवाडीचे, त्यांच्यासाठी काही आम्ही लसूण लावला होता. तर त्यांना आम्ही हा लसूण देणार आहेत. ते म्हटले होते आम्हाला असा लसूण पाहिजे सेंद्रिय खतापासून बनवलेला, तर त्यांच्यासाठी पण आम्ही लसूण लावला होता. पण हा लसूण उगायला लागलाय का परत?
हम्म
हे बघा थोडा पुढं गेलाय बरं का, काढायला उशीर झाला थोडा. काही होत नाही ना?
नाही काही नाही, फक्त या पाकळ्या साईडला निघतात.
अच्छा अच्छा.
हो. ते ते काय दिसतंय ग?
बा
बाळ.
कोणचं बाळ आहे? हा
पप्पा
पप्पा दिसतेत.
हा
आणि ताई कुठे आपली? हिंदवी ताई.
आणि
ए, मामा दिसतेत का? मामा, मामाला आवाज दे ग.
मामा नाही दिसत. हे काय व्हिडिओ कॉल आहे का म्हणा आईला? लाईव्ह केलंय.
आई
आई आहे.
मा बा बा
हा
बाळाची
ह्या बाळाची या या
ताई बाळाची आहे ना?
बा.
कुठे बा?
स्वतःलाच म्हणती बाळ.
तर मंडळी आपली शेती आहे, पलीकडं ज्वारी लावलेली आहे, काही तूर लावलेली होती. इकडं बघा ज्वारी पण आहे, कांदे पण आहेत तिथं, कोथिंबीर आहे, वांगे, टोमॅटो, पलीकडं मेथी आणि इकडं अजून बरंचसं काय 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 भरपूर काही आहे.
लसणाच्या साईडला कांदे येत ते पलीकडचे वांगी, टोमॅटो,
तुमच्या वहिनीने लावलेली बघा ही सगळी भाजी वगैरे आणि अक्कानी पण लावलेली काही.
शेंगड्या.
तर आता रेसिपी आपल्याला खायला भेटणारच आहे इथून पुढं. तर मंडळी तुम्ही आजचा लाईव्ह कुठून बघितला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
ओ काय नाही लाग ना.